जन्म-मृत्यूचे दाखले वितरणाचे काम ठप्प. सर्व्हर डाऊनमुळे कामकाजात अडथळा, नागरिकांची गैरसोय. अनेक कामांसाठी जन्म-मृत्यूचा दाखला आवश्यक आहे. महत्त्वाचे असणारे जन्म-मृत्यू नोंदणीचे मुख्य सर्व्हर बंद असल्यामुळे जिल्हा रुग्णालयातील दोन्ही दाखले वितरणाचे कामकाज काही दिवसांपासून ठप्प आहे. या दाखल्यांसाठी 1-2 महिने प्रतीक्षा करावी लागत आहे. सर्व्हर बंद असल्याने अनेक दाखल्यांचे अर्ज पडून आहेत. त्यामुळे नागरिकांना विविध अडचणींना सामोरे जावे लागत असून कर्मचाऱ्यांना उत्तर देताना नाकीनऊ येत आहे. शिक्षणासह विविध कामांसाठी जन्माचे दाखले तर अन्य कामांसाठी मृत्यू दाखल्यांची आवश्यकता भासत असते. सध्या काही महाविद्यालयीन प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. तसेच शाळेतील विविध कारणांसाठी दाखल्यांची आवश्यकता भासत असते. या निमित्ताने नागरिकांकडून जन्म आणि मृत्यूच्या दाखल्यासाठी विभागीय कार्यालयामध्ये अर्ज केले आहेत. जन्म मृत्यूची नोंदणी असलेले केंद्रीय सर्व्हर गेल्या काही दिवसांपासून बंद आहे. सध्याच्या सॉफ्टवेअरमध्ये सुधारणा करून नवीन सॉफ्टवेअरची प्रणाली अंमलात आणली जात आहे. त्यामुळे सर्व्हर बंद करण्यात आले असल्याने दैनंदिन मोठ्या प्रमाणात अर्ज पडून राहत आहेत. एंट्री स्कॅनिंग होत नसल्याने दाखले तयार होत नाही. नागरिकांना मात्र आवश्यकता असल्याने त्यांच्याकडून कार्यालयाच्या फेऱ्या मारणे सुरू आहे. दाखले मिळत नसल्याने नागरिक आणि कर्मचाऱ्यांमध्ये वादाचे प्रसंगही घडू लागले आहेत. अशाच बातम्यांसाठी पॉलिटिक्स साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.